गंगाखेड तालुक्यातील महातपुरी गायरान जमिनीवर गेल्या चाळीस वर्षापासून अतिक्रमण केलेल्या मागासवर्गीयांचे अतिक्रमण नियमित करून त्यांचे नाव गायरान जमिनीमध्ये यावे या मागणीसाठी राष्ट्रीय महामार्गावर एक तास रास्ता रोको करण्यात आला. दुपारी बारा वाजता हा रास्ता रोको करण्यात आला होता. चाळीस वर्षापासून गायरान जमिनीवर अतिक्रमण केले आहे. हे अतिक्रमण नियमित करून त्यांचे नाव गायरान जमिनी नावे करण्यात यावेत या मागण्यासाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. गंगाखेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक यांनी मालकी पट्टे भेटलेल्या गायरान धारकांवर खोटे गुन्हे दाखल केल्याचा आरोप हे आंदोलन करताना केला आहे. त्वरित हे गुन्हे देखील मागे घेण्यात यावे व इतर मागण्यांसह आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
सेनेच्या वतीनं रिपब्लिकन सेनेचे प्रदेश संघटक यशवंत भैया भालेराव यांच्या नेतृत्वाखाली आज महातपूर फाट्यावरती रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आणि प्रामुख्यानं महातपूर येथील जे गायरान जमीन आहे, ज्या गायरान जमिनी चाळीस पंचेचाळीस वर्षापासून आमच्या मागासवर्गीय लोकांच्या ताब्यामध्ये आहे, त्या ठिकाणी लोक आमचे वास्तव्यास पक्के घर बांधून राहतात व जमीन कसून खातात, परंतु त्या ठिकाणी या जिल्ह्याचं प्रशासन आणि तालुक्याचं प्रशासन या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प यांच्या नावाखाली ते या ठिकाणी दडपशाही करत आहेत, ते ताब्यात घेऊ इच्छित पाहत आहेत. परंतु रिपब्लिकन सेना निश्चितपणे एकही इंचही जागा शासनाला देणार नाही. शासनाचा जो सौर ऊर्जा प्रकल्प त्यांनी इतर ठिकाणी हलवावा आणि ही जागा कायमस्वरूपी मागासवर्गीय ताब्यात राहावी अशा प्रकारे रिपब्लिकन सेनेची आजची मागणी होती आणि त्या मागणी निश्चितपणे शासनाने पूर्ण करावी, अन्यथा रिपब्लिकन सेना यापेक्षाही या जिल्ह्यामध्ये मोठं रास्ता रोको आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्रभर आंदोलन करणार आहे. त्याचा जे भाग होता या ठिकाणी हा महातपुरी येथील अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे ग्रामस्थांचा, जे की मागच्या चाळीस पन्नास वर्षापासनं या ठिकाणी आमचे मागासवर्गीय बांधव आंबेडकरी अनुयायी जमीन गायरान जमीन अतिक्रमण करून खात आहेत. त्यांच्याकडं आम्ही प्रशासनाकडे खूप मागणी केली वेळोवेळी किंवा आम्हाला मालकी हट्टी देऊन द्या म्हणून पत्रव्यवहार केला, तोंडी चर्चा केली, पण ते झालं नाही. आज महातपुरीच्या गायरान संदर्भात अडुसष्ट लोक जे गायरानधारक आहेत त्यांचं गायरान नियमित करून देण्यासाठीचा हा रास्ता रोको होता. त्याचबरोबर या ठिकाणी वडर वडर वस्ती एक आहे, जी वडर वस्ती आणि बंजारा समाजाची वस्ती आहे. ह्या दोन वस्त्या पाडण्यासाठी शासनानं घाट घातलेला आहे. आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीनं शासनाला असा इशारा देतो की आमचे गायरान नियमित करा आणि त्या वस्त्यातल्या एकही घराची एकही वीट आम्ही काढू देणार नाही. तुम्ही आमचं तिथं रक्त सांडलं तरी चालेल, आम्ही गोळ्या घातल्या तरी चालत्या, पण आम्ही तिथलं कुणाचंही घर पाडू देणार नाहीत. आणि म्हणून शासनाने हा जो नियोजित सौर ऊर्जा प्रकल्प आहे तो रद्द करावा. कारण गंगाखेड तालुक्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे चारशे पाचशे जमीन एकर जमीन आहे जी नापीक आहे, माळरान आहे. त्या जमिनीवर काही काही उत्पन्न होत नाही.
मग महातपूरची जमिनीवर का सौर ऊर्जा घ्यायचं आहे? कारण तिथं जमिनी जमिनीचं तिथं उत्पन्न होते. लोक लोक पुन्हा एक एकर आहे, पुन्हा दीड एकर आहे, पुन्हा दोन एकर आहे. मागील मागची चाळीस पन्नास वर्षापासून ही लोकं काढतायत. मग इथंच ही जमीन सौर ऊर्जेला पाहिजे कशासाठी हट्ट आहे लोक शासनाचा, आणि आम्ही तो शासनाचा हट्ट करू देणार नाहीत. त्या काय हायकोर्टाचे, सुप्रीम कोर्टाचे काय आदेश असतील त्या त्या आदेशाचं जे उल्लंघन चाललेलं आहे, आदेश वेगळा आहे आणि त्या आदेशाचा नावाखाली प्रशासन या ठिकाणच्या मागासवर्गीय जमिनी काढून घेण्याचं काम केलं आहे, ते आम्ही होऊ देणार नाहीत. आणि रिपब्लिकन सेना या आंदोलनाला नेतृत्व करण्यासाठी रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्राचे युवक अध्यक्ष किरण भाऊ घोंगडे.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.